आकाशवाणी MUMBAI. विजया सहजराव राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. बिहार विधानसभा निवडणुकीत भाजपा प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडीला स्पष्ट बहुमत. सुशासन, विकास, सामाजिक न्याय आणि जनकल्याण या धोरणांचा हा विजय असल्याची प्रधानमंत्र्यांची प्रतिक्रिया. घाऊक किंमत निर्देशांकांवर आधारित चलनफुगवट्याच्या दरात ऑक्टोबर महिन्यात घट. प्रसिद्ध अभिनेत्री कामिनी कौशल यांचं निधन. आशियाई तिरंदाजी स्पर्धेत भारताची आज रिकर्व्ह प्रकारात दोन वैयक्तिक आणि एक सांघिक सुवर्ण पदकाची कमाई. आणि पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्यात दक्षिण आफ्रिकेचा पहिला डाव 159 धावात गुंडाळून दिवसअखेर भारताच्या 1 बाद 37 धावा. बिहार विधानसभा निवडणुकीत भाजपा प्रणित एनडीए अर्थात राष्ट्रीय लोकशाही आघाडीला स्पष्ट बहुमत मिळालं असून राज्यात रालोआ सत्ता कायम राखणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. आज सकाळी मतमोजणी सुरू झाल्यापासूनच बहुतांश जागांवर एनडीएचे उमेदवार प्रतिस्पर्धी उमेदवारांपेक्षा आघाडीवर होते. आत्तापर्यंत हाती आलेले निकाल आणि कल असे आहेत. भाजपाने 76 जागा जिंकल्या असून संयुक्त जनता दलानं 59 जागा जिंकल्या असून 26 ठिकाणी त्यांचे उमेदवार आघाडीवर आहेत. राष्ट्रीय जनता दलानं 16 जागा जिंकल्या असून 8 ठिकाणी आघाडीवर आहे आणि लोक जनशक्ती पार्टीनं 14 जागा जिंकल्या असून 5 जागांवर आघाडीवर आहे. CONGRESS 3, AIMIM 5, राष्ट्रीय लोकमोर्चानं 2 आणि हिंदुस्थानी आवाम मोर्चानं 2 जागा जिंकल्या आहेत. मार्क्सवादी लेनिनवादी कम्युनिस्ट पक्षानं 1 जागा जिंकली असून 2 ठिकाणी त्यांचे उमेदवार आघाडीवर आहेत. बिहार विधानसभा निवडणुकीत रालोआचा विजय नवी दिल्लीतल्या भाजपा मुख्यालयात आता साजरा होत आहे. बिहारी जनतेनं पुन्हा एकदा विकसित बिहारसाठी, समृद्ध बिहारसाठी मतदान केल्याचं प्रधानमंत्री मोदी यावेळी म्हणाले. या कार्यक्रमात त्यांनी रालोआच्या वतीनं बिहारी जनतेचे आभार मानले.
बिहार ने 2010 के बाद का सबसे बड़ा जनादेश एनडीए को दिया है. मैं बहुत विनम्रता से एनडीए के सभी दलों की ओर से बिहार की महान जनता का आभार व्यक्त करता हूं. मैं बिहार की महान जनता को आदरपूर्वक नमन करता हूं.
या निवडणुकीने बिहारी जनतेने जंगल राजचा माय फॉर्म्युला उधळून लावत नवीन माय फॉर्म्युलाला म्हणजे महिला आणि यूथ याला पसंत केल्याचं ते म्हणाले.
सात राज्यांमधल्या आठ विधानसभा मतदारसंघांमध्ये झालेल्या पोटनिवडणुकीची मतमोजणीही आज झाली. त्यात भाजपा आणि CONGRESS नं प्रत्येकी दोन तर आम आदमी पार्टी, झारखंड मुक्ती मोर्चा, मिझो नॅशनल फ्रंट आणि पीपल्स डेमोक्रेटिक पार्टी यांनी प्रत्येकी एक जागा जिंकली. जम्मू काश्मीरमधल्या नागरोटा मतदारसंघात देवयानी राणा तर ओदिशातल्या नवपाडा मतदारसंघात जय ढोलकिया हे भाजपाचे उमेदवार निवडून आले आहेत. तेलंगणात हैदराबादमधल्या जुबिली हिल्स मतदारसंघातून नवीन यादव तसंच राजस्थानमधल्या अंता मतदारसंघात प्रमोद जैन भाया हे CONGRESS चे उमेदवार विजयी झाले आहेत. बडगाममध्ये जम्मू काश्मीर पीपल्स डेमोक्रेटिक पार्टीचे आगा सईद मुंतझीर मेहदी, मिझोराममध्ये दाम्पा इथं मिझो नॅशनल फ्रंटचे डॉक्टर आर लालथंगलियाना, पंजाबच्या तरणतारण मतदारसंघात आम आदमी पार्टीचे हरमीत सिंग संधू तर झारखंडच्या घाटशिला मतदारसंघात झारखंड मुक्ती मोर्चाचे सोमेश चंद्र सोरे निवडून आले आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या पोटनिवडणुकीत विजयी झालेल्या भाजपा उमेदवारांचं अभिनंदन तसंच कार्यकर्त्यांचं कौतुक केलं आहे. मतदारांचेही त्यांनी आभार मानले आहेत. बिहार विधानसभा निवडणुकीतल्या विजयाबद्दल ज्येष्ठ भाजपा नेते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, भाजपा अध्यक्ष JP Nadda यांनी बिहारच्या जनतेचे आभार मानले आहेत. सुशासन, विकास, सामाजिक न्याय आणि जनकल्याण या धोरणांचा हा विजय असल्याचं प्रधानमंत्र्यांनी समाजमाध्यमांवर म्हटलं आहे. या निवडणुकीत मिळालेलं प्रत्येक मत हे सरकारच्या धोरणांवर असलेल्या जनतेच्या विश्वासाचं प्रतीक आहे, असं अमित शहा यांनी म्हटलं आहे. तर विकासाभिमुख आणि जनहिताच्या धोरणांवर जनतेचा विश्वास असल्याचं बिहारच्या विजयानं शिक्कामोर्तब झालं आहे, अशी प्रतिक्रिया JP Nadda यांनी व्यक्त केली. घाऊक किंमत निर्देशांकावर आधारित चलनफुगवट्याचा दर ऑक्टोबर महिन्यात 1.21 टक्क्यापर्यंत घसरला. सप्टेंबर महिन्याच्या तुलनेत त्यात 13 शतांश टक्क्यांची घट झाली. गेल्या महिन्यात अन्नपदार्थ, नैसर्गिक वायू, वीज, खनिज तेल आणि धातू उत्पादनाच्या किमतीत घट झाल्यामुळे चलनफुगवट्याचा दर वाढल्याचं वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयानं जाहीर केलेल्या आकडेवारीत म्हटलं आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR news Mumbai या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. ज्येष्ठ अभिनेत्री कामिनी कौशल यांचं आज MUMBAI तल्या त्यांच्या घरी वार्धक्यानं निधन झालं. त्या 98 वर्षांच्या होत्या.
24 फेब्रुवारी 1927 रोजी लाहोर इथे जन्मलेल्या कामिनी कौशल यांनी 1946मध्ये नीचा नगर या चित्रपटापासून आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली. हा चित्रपट कान्स चित्रपट महोत्सवात त्या वर्षीचा सर्वोत्कृष्ट चित्रपट ठरला होता. दो भाई, नदिया के पार, जिद्दी, पारस, आदर्श, आरजू, झांजर, आबरू, जेलर, नाईट क्लब हे त्यांचे गाजलेले चित्रपट आहेत. 2022मध्ये प्रदर्शित झालेल्या लालसिंग चड्ढा तसंच 2019मध्ये प्रदर्शित झालेल्या कबीर सिंग या चित्रपटांमध्येही त्या झळकल्या होत्या. कौशल यांच्या निधनामुळे हिंदी चित्रपटसृष्टीतल्या एका युगाचा अंत झाल्याची भावना व्यक्त केली जात आहे. देशाचे पहिले प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या 137व्या जयंतीनिमित्त आज त्यांना देशाने आदरांजली वाहिली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी समाजमाध्यमांवर पंडित नेहरू यांना अभिवादन करणारा संदेश लिहिला आहे. नवी दिल्लीत शांतिवन या नेहरूंच्या समाधीस्थळी CONGRESS अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्यासह ज्येष्ठ CONGRESS नेत्यांनी पुष्पांजली अर्पण केली. दिल्लीच्या MAHARASHTRA परिचय केंद्रातही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी जवाहरलाल नेहरू यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. MUMBAI त राजभवन, विधानभवन तसंच सर्व जिल्हा मुख्यालयांमध्ये दिवंगत नेत्याला श्रद्धांजली वाहिली. आरोग्य विज्ञान विद्यापीठासह विविध संस्थांमध्ये हा कार्यक्रम झाला. पंडित नेहरू यांच्या जयंतीदिनी बालदिन साजरा केला जातो. त्यानिमित्त देशभरात विविध कार्यक्रम झाले. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी राष्ट्रपती भवनात लहान मुलांशी संवाद साधला. आकाशवाणी दिल्लीच्या परिसरात लहान मुलांसाठी लिली या चित्रपटाचं प्रदर्शन झालं. प्रसारभारतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी यावेळी उपस्थित होते. वेव्ज OTT मंचाबद्दल त्यांनी यावेळी माहिती दिली. MUMBAI च्या नेहरू विज्ञान केंद्रात रॉबिन्सन क्रुसो या त्रिमिती चित्रपटाचं प्रदर्शन झालं. नागपूर मध्यवर्ती कारागृहात बंदिवानांची त्यांच्या अपत्यांशी भेट घडवून आणण्याचा कार्यक्रम झाला. ढाका इथं आयोजित आशियाई तिरंदाजी स्पर्धेत भारतानं आज रिकर्व्ह प्रकारात दोन वैयक्तिक आणि एक सांघिक सुवर्णपदक जिंकलं आहे. महिलांच्या गटामध्ये रिकर्व्ह प्रकारात अंकिता भगत हिनं कोरियाच्या सुहोन नाम हिच्यावर 7-3 असा विजय मिळवत सुवर्णपदक जिंकलं, तर पुरुषांच्या गटात रिकर्व्ह प्रकारात धीरज बोमदेवरानं भारताच्याच राहुल याला 6-2ने पराभूत करत सुवर्णपदक जिंकलं. या विजयानंतर राहुल हा रौप्य पदकाचा मानकरी ठरला आहे. रिकर्व्ह प्रकाराच्या पुरुषांच्या सांघिक स्पर्धेत यशदीप भोगे, अतानु दास आणि राहुल यांच्या संघानं कोरियाच्या संघावर 5-4 असा विजय मिळवत सांघिक सुवर्णपदकाची कमाई केली. कोलकाता इथं ईडन गार्डनमध्ये आज सुरू असलेल्या पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्यात भारतानं दक्षिण आफ्रिकेचा पहिला डाव 159 धावात गुंडाळला आणि दिवसअखेर एक गडी गमावून 37 धावा केल्या.
दक्षिण आफ्रिकेनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करायचा निर्णय घेतला, मात्र त्यांचे फलंदाज चांगली कामगिरी करू शकले नाहीत. एडन मार्कमच्या 31 धावा ही त्याची सर्वोच्च वैयक्तिक खेळी ठरली. भारतातर्फे जसप्रीत बुमराहनं अवघ्या 27 धावा देत 5 बळी घेतले. मोहम्मद सिराज आणि कुलदीप यादव यांनी प्रत्येकी 2 तर अक्षर पटेलनं 1 गडी बाद केला. फलंदाजीसाठी आल्यावर भारताचा पहिला गडी लवकर बाद झाला. संघाची धावसंख्या 18 असताना यशस्वी जयस्वाल वैयक्तिक 12 धावांवर बाद झाला. आजचा खेळ थांबला तेव्हा KL Rahul 13 तर वॉशिंग्टन सुंदर 6 धावांवर खेळत होता. ठळक बातम्या पुन्हा एकदा. बिहार विधानसभा निवडणुकीत भाजपा प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडीला स्पष्ट बहुमत. सुशासन, विकास, सामाजिक न्याय आणि जनकल्याण या धोरणांचा विजय असल्याची प्रधानमंत्र्यांची प्रतिक्रिया. घाऊक किंमत निर्देशांकावर आधारित चलन फुगवट्याच्या दरात ऑक्टोबर महिन्यात घट. प्रसिद्ध अभिनेत्री कामिनी कौशल यांचं निधन. आशियाई तिरंदाजी स्पर्धेत भारताची रिकर्व्ह प्रकारात 2 वैयक्तिक आणि एका सांघिक सुवर्णपदकाची कमाई. आणि पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्यात दक्षिण आफ्रिकेचा पहिला डाव 159 धावात गुंडाळून दिवस अखेर भारताच्या 1 बाद 37 धावा. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.